रांगोळी तयार केली.
एक मिनिट, मला पुढं.
तरी काय करी
अशी नक्षी काढली होती.
माया याय ना.
वा, छान, एकदम भारी, मस्त. वेगळं काहीतरी असं. कृष्ण हरी.
जेवढे झालं तेवढे झालं. आता कसं आहे,
चला.
अरे ते आम्हाला दोघांना वाडा त्यांना ना. मग आम्ही जे आहे त्यांना वाडा, आता यांना काय जेवायचं नाही.
बसा तिथं. तिथं सोफ्यावर बसा.
ये इकडे.
माताजी बसा. मैया मैया नर्मदे हर.
ए हा नर्मदे हर नर्मदे.
त्यांना बाजू सर.
मेहंदी लावा लागेल.
ठीक.
आता खुराक लावा लागेल काजू बदामचा, बाकी काय नाही.
आता कोणाला आहे ना खुराक लावायला?
खुराक
रामकृष्ण हरे रामकृष्ण.
आता कसं आहे तिथं वाटव तिकडं.
आईला
रामकृष्ण हरे.
दुसरा दुसरा अर्धींच्या आहेत ना.
अरे असं आडवा कर.
आडवा.
चैतन्य इकडे. तुम्ही इकडे नाही चैतन्य, तुम्ही या ना इकडे.
पाय पडला.
फोटोसाठी काय डबल मला होईल.
पाय धरायचेच मला.
काय करायचं?
पाय धरायचे.
ये इकडे.
काय करायचं?
आमचा विषय झाला.
ए, काय बोलल्या, काय बोलला?
चार आडी झाली,
पाठी मागून जा, पाठी मागून त्यांच्या, पाठी मागून जा त्यांच्या. काय बोलल्या?
बोल झाली कवा.
नाही, आमचे आमचे
नाही काका.
मग काय.
नामदेवाची पोरगी आहे राव जागी, कोणी असो का नसो.
नाही, आमचा युरिया आहे.
हरिओम कल्याण असो.
तो तिकडे पळाला आता.
फले फल सदा मम रिद्धिसिद्धी सहिता गणेशाय विशेष अर्घ्य समर्पयामि.
फलदवस्तु सदा मम रिद्धिसिद्धी सहिताय गणेशाय विशेष अर्घ्य समर्पयामि. ताटात पाणी सोडून द्यायचं. विशेष अर्घ्यम समर्पयामि. हात जोडायचे. आपल्या मनात काय इच्छा असेल ती गणपती बाप्पाला मनात मनात मागायची. अभिप्सितार्थ सिद्ध्यर्थम पूजितो यसुरासुरैः सर्व विघ्नहरस्तस्मै श्री गणाधिपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. एक चमचा वरून पण ताटात सोडून द्या. या पूजा विघ्नहर्ता देवताभ्यो नमः. प्रियतान्न मम. सूर्यनारायणाला नमस्कार करायचा. आदित्यस्य नमस्काराने कुर्वन्तु दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. हे ठेवून द्यायचं दिव्याला. दीपराज नमस्तुभ्यं बलिराज प्रवर्तते. त्याच्यावरती हळद कुंकू तुम्ही. दीपराज नमस्तुभ्यं बलिराज प्रवर्तते. आनंद सर्व लोकानां मंगलानि गृहे गृहे.
बाकीचे घनश्याम
दिव्याला नमस्कार करायचा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योतिर्नमोस्तुते.
बाकीचे घे.
दिव्याला नमस्कार करा. प्रार्थना पूर्वक पूजा. तदमध्ये पंचपल्लवानी निक्षिप्य तदुपरी पूर्णपात्रं निधाय कलशावरती नारळ ठेवायचा. सुप्रतिष्ठितो वरदो भव. नारळावरती अक्षता व्हायच्या. सुप्रतिष्ठितो वरदो भव. चंदनम तांब्याला पाच ठिकाणी गंध लावायचं. ऋग्वेदं पूजयामि, यजुर्वेदं पूजयामि, सामवेदं पूजयामि, अथर्ववेदं पूजयामि. पंचदिशे चंदनम समर्पयामि. नंतर नारळाला गंध लावायचा. मध्ये श्री वरुणाय नमः. चंदनम समर्पयामि. चंदनोपरी बिल्वदलपत्रम बेलाचं पान व्हायचं कलशावरती. बिल्वदलपत्रम समर्पयामि. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिजन्मंच त्रयायुधम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्रम शिवार्पणम. तदुपरी पुष्पैः संपूज्य. फुल व्हायच्या नंतर त्याच्यावरती हळद कुंकू तुम्ही. सौभाग्यद्रव्यम समर्पयामि. नंतर गुलाल व्हायचा. राजोपचार द्रव्यम समर्पयामि. यातलं 2 चमचे पाणी या ताटात सोडून द्यायचं समोरच्या. स्थापित धूपं ग्रापयामि, दीपकं दर्शयामि, नैवेद्यम समर्पयामि. हात जोडायचे, कलशाची प्रार्थना करायची. नमो नमस्ते स्फटिकप्रभाय सुश्वेताराय सुमंगलाय सुपाजहस्ताय शासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते. कलशाला नमस्कार करायचा. नमस्कारं करोमि. दोन्ही हात कलशावरती झाकण ठेवायचे. म्हणायचं आयांतु देव द्वित क्षय कारकाः अखिल सानप कुटुंबानाम अबाल वृद्धानां शांतिकर्ता पुष्टिकर्ता कल्याणकर्ता निर्विघ्नकर्ता सुखदा वरदा भव.
आयांतु देव क्षय कारका अखिल सानप कुटुंबान अबल वृद्धान शांतिकर पुष्टिकर कल्याणकर निर्विघ्न सुखदा वरदा भव.
हात जोडायचे, कलशाची प्रार्थना करायची. पाशपाणी नमस्तुभ्यं पद्मिनी जीवनायकं पुण्यः वाचनं यावत् तावत् त्वां सन्निधो भव. एक चमच्यावरून पण ताटात सोडून द्यायचं. या कलशाला 4 बोटं लावायची, अंगठी दोन नारळाला लावायचे, कलश उचलायचा, मंडळीच्या कपाळाला लावायचा, नंतर तुमच्या कपाळाला लावायचा. विद्यावंतन यशस्वंतन लक्ष्मीवंतन जनम गुरुरूपं देही जयन देही यशो देही दिशो जही. खाली टेकवायचा, अजून दोनदा लावायचा. तेनायो प्रमाणेन पुण्यं पुण्याहां दीर्घमायुरस्तु अस्तु दीर्घमायुः. याच्या लावा, दोन्हींच्या लावा, दोघांच्या काही. पुण्याहां दीर्घमायुरस्विती प्रबंधु प्रबंधु. तेनायो प्रमाणेन पुण्यं पुण्याहां दीर्घमायुरस्तु अस्तु दीर्घमायुः. कलशं धान्यराशो संस्थाप्य हात जोडायचे, म्हणायचं व्रत जप नियम तप स्वाध्याय क्रतु दया दमदान विशिष्टानां सर्वेषां ब्राह्मणानां मनाः समा दीयन्तां समा हित मनसस्मः प्रसीदन्तु विप्राः प्रसन्नास्म.
व्रत जप नियम तप स्वाध्याय क्रतु दया दमदान विशिष्टानां सर्वेषां ब्राह्मणानां सम दीयन्तां सम हित मनस्व प्रसीदन्तु विप्रः प्रसन्नास्म.
तुम्ही यात्रा केली, त्याच्याबद्दल देवानं आपल्याला काही जे काही नियम सांगितले त्याचं पालन आपलं पहिल्यापासून चालू आहे, इथून पुढे बी चालू ठेवायचं. व्रतापासून तर दानापर्यंत ही 9 कर्म कशा सांगितलेले भगवद्गीतेत, त्याचं आचरण माणसानं करायला सांगितलेलं आहे. पहिलं कोणतं आहे? व्रत, नंतर दुसरं जप, तिसरा नियम, नंतर स्वाध्याय, नंतर क्रतू, नंतर दया, दम आणि दान. त्याच्यातमध्ये येतं एक पाचवं येतं तप. हे सगळं 12 वर्ष झालं काय होणार? एक तप तयार होणार, बरोबर आहे की नाही?
तप.
भक्ती आणि मुक्ती याच्यामध्ये काय असते?
बरोबर.
बुद्धी.
अच्छा.
आणि भक्तीचा मार्ग कुठं दिसतो? मनात. जातो कुठं? बुद्धीकडं. हे जे काही इंद्रिय दिलेले आहेत आपल्याला, त्याचे वेगवेगळे मार्ग भक्तीचे तयार होते. कोणाची श्रवण भक्ती असली, कोणाची मनन भक्ती असली, कोणाची चिंतन भक्ती असली, त्याच्यानुसार तो मार्ग शोधत चालतो.
चालतं.
आणि मुक्ती करणं प्राप्त होण्यासाठी देवाने काय केलेलं आहे? आपल्याला बुद्धी दिलेली. म्हणजे त्याची भक्ती करण्याचा मार्ग त्या बुद्धीनुसार कसा होऊ शकतो?
बरोबर.
वेगळा होऊ शकतो.
वेगळं.
याला सगळ्यात तिन्ही गोष्टीतून आपण हुकलो तर याला आपल्याला आचरणात आणायला काय लागतो? गुरु लागतो. म्हणून आपण काय करतो? गुरु करतो. मग गुरु आणि आत्मगुरु या दोन गोष्टीत काय फरक आहे? आत्मगुरु म्हणजे स्वतःनी स्वतःच्या इंद्रियावरती ताबा ठेवणं, त्याला काय म्हणायचं?
बरोबर. आत्मा.
आणि गुरु म्हणजे काय? ते इंद्रियावरती ताबा.
या ना तुम्ही.
नाही, मी तुमच्यात येतो मध्ये घालताय.
नाही नाही, या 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 अहो, या या या.
नाही नाही, त्यांचा हार होत ना घाल म्हणून.
रामकृष्ण.
मी म्हणलं मीच येईन मध्ये.
नाही नाही, या ये कोमल ये.
कोमल, 2 मिनिट.
पूर्ण शाल हे करा आधी.
काही बटन चाललंय.
हा, शाल घ्या ना दोन्ही हातात.
बातम्या मग बातम्या लावून देते, टीव्ही चालू असती. आता टीव्ही चालू केली ती मोबाईल जर असता ना, मोबाईल तिकडे लावलेला हे कायम
पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल, हातात घ्या.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान.
नाही नाही, त्या डाळीवर याच्यावर बट्टीवर.
ती हे गंध कुठे गेलं?
नावाला ग. खाणार नाही. चुरून देऊ का? मला करून देऊ का? पोरी अशी पोळी चुरा. सगळं केलंय मग नावाला. नाही नाही, मग ते टाकायला बी टाका. हा टाकलं मी, सगळं टाकलं.
ते हे पण द्या ना, ते बॅग द्या लगेच एक.
कुठे आहे बॅग?
ठीक आहे, हातातच राहून द्यायच्या असे ते फोटो काढूच तर. ठीक आहे, हातात राहून द्यायचं. सगळं टाकलं गेलं.
हातात धरा, फोटो निघतो.
कसं काय झाला प्रवास?
एकदम छान.
किती दिवस झाले मग?
3 महिने.
तिला नका देऊ.
नको.
रोज आपली गावाला.
गणपती बाप्पा मोरया. जा.
गणपती खाल्लं मी. सांडलं खाल्लं.
आता शाळेत जायचं का घरी थांबली? शाळेत जायचं का थांबली घरी?
आराध्या.
जायचं. अरे हा.
आराध्या, स्वामीनी देशील का काही त्याच्यात?
कन्यापूजन.
ती कमी आली काय गं आराध्या?
काय नाही थांबा बाई, काहीच नको का?
थांबाबाईचे जिट्टू लयच भारी इथं.
तिकडून पिशा आणल्या असत्या. पिशा तिकडून आणल्या ना. तिकडून आल्यास आहे ना?
काय नाही नाही
पिशा तिकडून आणल्या होत्या ना बाई.
नाही नाही, गोट्या दुकानात होता.
मोठे बघ.
लय काही होतंय ते.
ओ महाराज, आपण जेवायला बसलो नाही अजून, बोला ना.
ना ना ना.
हो. बर बर बर. महाराज येत ना.
वा. वा.
चंद्रभागे स्नान हो, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे कामाघे हेची ध्यान, कामाघे दान. वारी चुको ने हारी, वारी चुको ने हारी. आ
नॉर्मली होत्या.
वारी चुको ने हारी. वारी चुको ने हारी, वारी चुको ने हारी, पंढरी वार
पंढरीचा वारकरी, ओ पंढरीचा वारकरी.
वा वा, निवृत्तीने बाहेर आणले गोपाल.
वारी चुकोने दहारी.
हा स्वर आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी.
आल्या
ताट सोडू नका.
आल्या
पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी.
पूर्ण घ्या ना, टेन्शन न घेऊ, पूर्ण घ्या. बरोबर. ते म्हणले पूर्ण घ्या, पूर्ण. पाच रंगाचा शृंगार,
गवळण रंग सफेद, पहिली गवळण रंग सफेद, जशी चंद्राची ज्योत, लखलखीत गगनी चांदणी, लखलखीत ऐका तिची मात, मंथन करीत होती दारात, धरोनी कृष्णाचा हात, आला आला पाच गवळणी, आला पाच गवळणी.
पाच रंगाचा शृंगार, पाच रंगाचा पाच गवळणी, आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी.
दुसरी गवळण भाळी भोळी, दुसरी गवळण भाळी नेसून आली, पिवळा पितांबर नेसून आली, अंगी बुटेदार चोळी, अंगी बुटेदार चोळी, जणू लहान तनू गवळी, जशी चाफ्याची कळी वो आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी.
पाच
गवळण रंग काळा,
रंग काळा, रंग काळा.
तिसरी गवळण रंग काळा, काळा रंग जमाना.
बरोबर बरोबर.
तिसरी गवळण रंग काळा, नेसली चंद्रकळा, काळ काजळ लेऊनी डोळा.
पुण्यात बंद झाले का?
जरा उंच झाली ती.
नाही नाही, काय नाही. रंगातीचा सावळा.
हा हा.
हा.
रंगातीचा सावळा,
काळी कर चोळीले मुनी गळा.
आली या राजसी बाळा, आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी, आल्या पाच गवळणी.
पाच गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
एकी माझी सर्व, एकी माझी सर्व, ए गुण गाईन आवडी, आ गुण गाईन आवडी,
एकी माझी सर्व जोडी, एकी माझी सर्व जोडी, आ गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
आ लगे मुखी धन संपदा, जोडी हा न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा देई सदा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
येती माझी
हा.
येती माझी सर्व जोडी,
सर्व जोडी. वा. आवडी आवडी. शेवट म्हणायची भैरवी भैरवी गरीब वासी.
तुका म्हणे
सुखे घालावे मासी, सुखे घालावे मासी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. सुखे घालावे लेकी माझी सर्व जोडी. I I I
काय VideoGuru?
सुखे घालावे.